गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमहा. मंडळी, आषाढ एकादशीनंतर येणाऱ्या पौर्णिमेला हिंदू धर्मात विशेष महत्त्व आहे. ही आषाढ पौर्णिमा gurupoornima म्हणून साजरी केली जाते. या पौर्णिमेला व्यास पौर्णिमा असेही म्हणतात. पौराणिक कथेनुसार सुमारे 3000 वर्षांपूर्वी वेद व्यासजींचा जन्म आषाढ शुक्ल पौर्णिमेला झाला होता, ज्यांना महाभारत आणि पुराणांचे लेखक म्हटले जाते. त्यांनी वेदांचे विभागीकरण करून मानवजातीला महान ज्ञान दिले, जे आजही ज्ञात आहे. या दिवशी महर्षी वेदव्यास यांची जयंती देखील असते. गुरुपौर्णिमेचा दिवस हा ज्ञान आणि श्रद्धेचा मानला जातो. गुरुपौर्णिमेच्या दिवशी गुरुप्रती सन्मान, पूजा आणि आभार मानण्याचा दिवस आहे. गुरु म्हणजे अज्ञानाचा अंधकार दूर करून ज्ञानाचा प्रकाश देणारा. अशा गुरूंप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस म्हणजेच gurupoornima. हा दिवस शिष्य आणि गुरु यांच्यातील नात्याची आठवण करून देतो. यंदा पौर्णिमा तिथीची सुरुवात ही 10 जुलैला रात्री 1:37 होणार असून समाप्ती ही 11 जुलैला रात्री 2:07 होईल. उदय तिथीनुसार गुरुवार दिनांक 10 जुलै रोजी gurupoornima साजरी केली जाईल. या दिवशी ब्रह्ममुहूर्त हा सकाळी 4:10 ते 4:50 आहे, तर अभिजित मुहूर्त हा सकाळी 11:59 ते दुपारी 2:54 आहे. या दिवशी शिष्य आपल्या गुरूंची पूजा करून त्यांचे आशीर्वाद घेतात. हा दिवस म्हणजे आत्मपरीक्षण, साधना आणि आत्मशुद्धीचा दिवस मानला जातो. या दिवशी गुरुपूजन करतात, त्यांच्या पायावर फुले हार अर्पण करून पाद्यपूजा करतात, गुरूंचे उपदेश ऐकतात, ध्यान व आत्मचिंतन करतात. आधुनिक काळात गुरु म्हणजे केवळ आध्यात्मिक किंवा शाळेतील शिक्षकच नाही, तर आयुष्याला दिशा देणारे आपले आई-वडील, मित्र, शिक्षक, मार्गदर्शक हे सर्वच आपले गुरु आहेत. यामध्ये आपल्या सर्वांच्या आयुष्यात प्रथम गुरु असते ती म्हणजे आपली आई. देवांपेक्षाही जिला श्रेष्ठ मानले जाते ती म्हणजे आई. कारण अगदी गर्भसंस्कारापासूनच शिक्षणाची सुरुवात होते. आपले मूल आदर्श सुसंस्कृत व्यक्तिमत्व बनावे यासाठी आई आपले सर्वस्व पणाला लावून अविरत कष्ट करत असते. आईच्या उच्चारणाने आपल्याला प्रथम भाषेचे ज्ञान होते. लहानपणी आईने सांगितलेल्या गोष्टी, दिलेली शिकवण, अनुभव हे मुलांच्या जीवनावर चिरस्थायी प्रभाव सोडतात. आईचे प्रेम म्हणजे परमात्म्याचा प्रकाश आहे. जीवनाला योग्य वळण देण्यासाठी मार्गदर्शन देण्याचे कार्य हे आईच करते आणि म्हणूनच आई ही आपली पहिली गुरु व आपले पहिले विद्यापीठ आहे. त्यानंतर शिक्षक आणि आध्यात्मिक गुरु. म्हणूनच गुरुपौर्णिमेच्या दिवशी गुरुसह आईच्या पूजनाचेही महत्त्व आहे. आजच्या आधुनिक काळात बऱ्याच शाळेत शिक्षक गुरुपौर्णिमेच्या दिवशी मुलांना आपल्या आईवडिलांचे पाद्यपूजन करून आशीर्वाद मिळवण्याचा कार्यक्रम ठेवतात.
आई वडिलांच्या प्रती प्रेम व आदर व्यक्त करण्याचीही चांगली संकल्पना आहे. आपले आई वडील हे एक असे अंतःकरण आहे जे आपण कितीही त्रास जरी दिला तरी आयुष्याच्या शेवटी ते आपल्या मुलांच्या कल्याणार्थ आशीर्वादच देऊन जातात. त्याचप्रमाणे आपले गुरु हे आपल्याला हा संसाररूपी भवसागर पार करण्यासाठी प्रत्येक वेळेस मदत करतात. यासाठीच गुरूंना सर्व तीर्थांचे माहेरघर असे म्हटले आहे. गुरु हेच परब्रह्म सागर आहेत आणि त्यासाठी प्रत्येकाच्या जीवनात गुरु हे असलेच पाहिजे.